नमस्कार, मी Anuradha tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. प्रथम सगळ्यांना श्रावण महिन्याच्या खूप खूप अगदी मनापासून शुभेच्छा. श्रावण महिन्यामध्ये जे काही सण येतात त्याच्याबद्दल आपण थोडी थोडी माहिती घेणार आहोत. तसे आपण दोन चार व्हिडिओ पूर्वी केलेले आहेतच, परंतु आणखीन तुम्हाला काही थोडी माहिती मला द्यायची होती आणि म्हणून आपण हा व्हिडिओ करणार आहोत. श्रावणी शुक्रवार म्हणजे आपण जिवतीचं पूजन करतो. आता जिवती म्हणजे काय? एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक आणि पालक शक्तीचे पूजन करणे म्हणजे जिवंतिका पूजन किंवा जिवतीचे पूजन आपण म्हणतो. ही जी पूजा असते ही आपल्या मुलाबाळांकरता केली जाते. आपल्याकडे हे जे सगळे आपण sanvar साजरे करतो की नाही, तर ह्याच्यामध्ये आपण सगळे आपल्या कुटुंबाकरता हे sanvar साजरे केले जातात. विशेषतः श्रावण महिन्यामध्ये आपण आपल्या पतीकरता, मुलांकरता, कुटुंबाकरता, सगळ्यांच्या सौख्याकरता असे हे सगळे सण साजरे करत असतो. आणि त्यातलाच हा मी सांगितल्याप्रमाणे शुक्रवारचा जिवतीचे पूजन होय. आता हे जिवतीचे पूजन करताना आपल्याला एक कागद जिवतीचा मिळतो. आता ही जी फ्रेम आहे ही माझी जवळजवळ म्हणजे माझ्या लग्नालाच त्रेपन्न वर्ष झाले, त्याच्या आधी केलेली ही फ्रेम आहे म्हणजे सासूबाईंनी, त्यांची आठवण म्हणून मी फ्रेम पण अजून तशीच ठेवलेली आहे. तर ह्या कागदामध्ये काय काय आहे, तर ही नरसिंहाची प्रतिमा आहे. याच्यामध्ये आपल्याला कृष्ण आणि कालिया दिसतोय. इथे हे आहे हे जरा आणि जिवंतिका या दोघी जणी आहेत, ते त्यांच्या बाळांबरोबर खेळत आहेत असं याच्यामध्ये आपल्याला एक चित्र दिसतंय. आणि खाली जे आहे ते बुध आणि गुरु यांची चित्र आहेत. या कागदाची दर शुक्रवारी पूजा केली जाते. मुख्य म्हणजे या कागदामध्ये सगळ्या ज्या देवदेवता आहेत की नाही, या सगळ्या आपल्या बाळाचं रक्षण करणाऱ्या, त्यांची उन्नती करणाऱ्या, त्यांची शैक्षणिक प्रगती करणाऱ्या अशा या देवता आहेत. श्रावण महिना सुरू झाला की नाही की पहिल्या शुक्रवारी किंवा मंगळवारी या ज्योतीच्या कागदाची स्थापना आपल्या देवघराच्या शेजारी आपण करतो. दर शुक्रवारी मंगळवारी आपण त्याची पूजा करतो. जिवतीची आरती करताना पूर्णाचे दिवे करून त्या पूर्णाच्या दिव्यांनी जिवतीची आरती करावी. आता याची प्रतिष्ठापना कशी करायची आणि शुक्रवारच्या दिवशी आणखीन काय काय आपण करायचं ते आपण बघूया. ही अशी आपण सगळी तयारी करून घेतली आहे. हळद आहे, कुंकू आहे, अक्षत आहे, गुलाल आहे, अष्टगंध आहे, वाती भिजवून घेतल्या, फुलं आहे, आघाडा दुर्वा आहे, माळा वस्त्र आहे. अगदी साधी नेहमीची तयारी लागते. आणि शिवाय नैवेद्य आणि ओटीचं साहित्य घेतलं. आता पहिल्यांदा आपण पूजा करून घेऊयात. पूजा करताना पहिल्यांदा आपण समईची पूजा करून घेऊयात. तिला आपण आधी पहिल्यांदा हळद आणि कुंकू वाहूयात. तर समईच्या भोवती आपण फुलं लावून घेऊयात. ही मी जी आत्ता तुम्हाला पूजा दाखवते ही प्रातिनिधिक स्वरूपाची आहे. प्रातिनिधिक म्हणजे अजून श्रावणातला शुक्रवार यायचा आहे, परंतु तुम्ही ज्या दिवशी श्रावणातला शुक्रवारी पूजा कराल तर तुम्हाला दोन दिवस तरी आधी व्हिडिओ मिळावा म्हणून ही एक प्रातिनिधिक स्वरूपाची आपण पूजा करतो. अक्षदा वाहून घेऊयात. आता आपण ह्या पूजेकडे येऊया. तिथे आपण उजव्या हाताला गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केली आहे. त्याला प्रथम आपण हळद कुंकू वाहूयात.
फूल वाहूयात, अष्टगंध वाहूयात, माळा वस्त्र वाहूयात, छान गुलाबाचं फूल आहे ते पण वाहूयात. आता आपण गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घेऊया. इथे चौकोनी मंडल केलंय, गुळ खोबरं ठेवलंय. गणपतीची बाप्पाची पूजा झाली. आता आपण जिवतीची पूजा करूयात. जिवतीला हळद कुंकू वाहूयात, अक्षदा वाहूयात, फुलं वाहूयात, माळा वस्त्र. हे माळा वस्त्र आपण केल्यानंतर असं एक छोटंसं वस्त्र करतात, तेही व्हायचं असतं, तेही आपण वाहूयात. याला आघाडा असं म्हणतात. आपल्या पावसाळ्यामध्ये हा आघाडा भरपूर प्रमाणात येत असतो. अतिशय आयुर्वेदिक महत्त्व आहे. हा आघाडा आपण जिवतीला वाहूयात. धूप दीप म्हणून आपण उदबत्ती ओवाळतोय. धूप लावून जरी देवाला ओवाळलं तरी सुद्धा चालू शकतं. पूजा झाली, आता देवीला आपण नैवेद्य दाखवूयात. आपण हे केशरी दूध केलेलं आहे आणि फुटाणे आहेत. देवीला नेहमी फुटाणे आणि केशरी दुधाचा दर शुक्रवारी नैवेद्य दाखवावा. अशी छान आपली पूजा झाली, देवीला नैवेद्य दाखवून झाला. संध्याकाळी हळदी कुंकू करायचं असतं बरं का. आपल्या जवळच्या मैत्रिणी, नातेवाईक सगळ्यांना बोलवायचं, त्यांना हळदी कुंकू लावायचं, विड्याचं पान द्यायचं आणि फुटाणे आणि केशरी दूध सगळ्यांना द्यायचं. असं चारही शुक्रवार आपण हळदी कुंकू करू करू शकतो. आणि मुख्य म्हणजे कुमारिकेला सुद्धा सवाष्णीबरोबर जेवायला बोलवायचं बरं का. अशी जिवतीची आपली पूजा पूर्ण झाली, पण आता आपण तिची ओटी भरूयात. त्याकरता ओटीचं सगळं साहित्य घेतलंय. खण आहे, बांगड्या आहेत, ओटीला तांदूळ, हळकुंड, नाणं, सुपारी, बदाम, खोबऱ्याचा तुकडा आणि नारळ, आणि असं घेऊन आपण ही देवीची ओटी भरूया. पुरणाचे आपण पाच दिवे करून घेतलेत, त्याने देवीची आरती करूयात, गणपतीची आरती, आणि नंतर दुर्गे दुर्घटा भारी म्हणायचं. देवीजवळ आता आपण आपल्या घरातील सर्व मुलाबाळांकरता, सगळ्यांच्या मुलाबाळांकरता आणि मुख्य म्हणजे आपल्या सीमेवर लढणारे जे सैनिक आहेत त्यांच्याकरता त्यांना उदंड आयुष्य मिळो ही प्रार्थना करूया.
पूजा झाल्यानंतर दर शुक्रवारी पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो. अगदी दर शुक्रवारी पोळ्या केल्या पाहिजे असं काही नाही, परंतु थोडंसं तरी पुरण आणि खीर करून त्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. मुख्य म्हणजे ज्यावेळेला आपण देवाला नैवेद्य करतो त्यावेळेला कांदा, लसूण आणि वांग याचा वापर करायचा नाही आपण. तसंच बऱ्याच जणांकडे मसुरीची उसळ सुद्धा नैवेद्यामध्ये वापरली जात नाही. असा सात्विक सागरसंगीत नैवेद्य करायचा आणि त्याचा नैवेद्य आपण देवाला दाखवायचा असतो. जिवतीची पूजा झाल्यानंतर आपल्या घरातील मुलांना सुद्धा आपण औक्षण करायचं असतं आणि हे औक्षण सुद्धा दर शुक्रवारी केलं जातं. बऱ्याच ठिकाणी मुलांना आरत्या आणि मुराळ्या द्यायची सुद्धा प्रथा आहे. तसंच दर शुक्रवारी सवाष्ण तसंच कुमारिका सुद्धा सांगण्याची बऱ्याच जणांकडे पद्धत असते. आमच्याकडे चारही शुक्रवारी सवाष्ण सांगायची पद्धत आहे. काही जणांकडे एका शुक्रवारी करतात, काही जणांकडे शेवटच्या शुक्रवारी करतात. जसं जमेल त्या पद्धतीने शुक्रवारची सवाष्ण घातली जाते. हल्ली बरेच जण शुक्रवारी कामाच्या निमित्ताने वेळ नसतो, त्यामुळे शुक्रवारची सवाष्ण ज्या वेळेला त्यांना वेळ असेल म्हणजे रविवारी वगैरे अशा वेळेला सुद्धा ती सवाष्ण घातली जाते. मात्र एक आहे, ज्या वेळेला आपण शुक्रवार असतो त्यावेळेला आपण जिवतीची पूजा केल्यानंतर सवाष्णीची ओटी ही आपण जिवतीपुढे आधी काढून ठेवावी. मग ती ओटी जी आहे शुक्रवारी आपण जी जिवतीपुढे काढलेली ओटी आहे ती आपण ज्या दिवशी सवाष्ण जेवायला घालू त्या दिवशी त्याच ओटीने तिची ओटी भरायची आहे की नाही. सगळं आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने करू शकतो. आता शुक्रवारच्या नैवेद्याला काय काय करावं लागतं तर त्याच्यात पुरण महत्त्वाचं असतं, नंतर खीर महत्त्वाची असते आणि बाकी सगळा स्वयंपाक जो आहे तो आपला नेहमीचाच केला तरी चालू शकतो. आणि एक तळण सुद्धा आवश्यक असतं बरं का. असे चारही शुक्रवार झाल्यानंतर जिवतीचं विसर्जन केलं जातं. म्हणजे शेवटच्या शुक्रवारी तिची सगळी सागरसंगीत पूजा केल्यानंतर त्या दिवशी त्याच्यावर तांदूळ टाकून ती फ्रेम किंवा जो कागद असतो तो हलवून ठेवतात. परंतु काही जणांकडे मात्र हा कागद तसाच ठेवला जातो आणि ज्या वेळेला ज्येष्ठ गौरी बसतात की नाही त्यावेळेला त्या कागदाचं गौरीबरोबर विसर्जन केलं जातं. म्हणजे काय की प्रत्येकाकडची पद्धत वेगळी असते, त्या पद्धतीने आपल्या घरातील वडीलधारी माणसं आणि आपल्या गुरुजींना विचारून त्याप्रमाणे पूजा करावी. बेसिक जे काही आहे ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. कशी वाटली मग तुम्हाला आजची माहिती? पण आणखीन तुम्हाला कुठल्या सणावारांची माहिती पाहिजे ते मला नक्की कळवा. आपण त्या माहितीवर सुद्धा आपण एखादा व्हिडिओ करू. आणि मुख्य म्हणजे आपले आपली संस्कृती आणि आपले sanvar ह्या पुस्तकामध्ये सुद्धा या सगळ्या सणावारांची माहिती दिली. तुम्हाला ही शुक्रवारची माहिती आवडली असेलच. अशाही वेगवेगळ्या सणावारांबद्दल तुम्हाला जर माहिती हवी असेल तर नक्की मला कळवा, आपण त्या विषयावर व्हिडिओ करूयात. असेच छान छान व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.